नमस्कार, महाराष्ट्र एक्सप्रेसवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अ, ऋषिकेश दादा बेद्रे यांच्याशी काही गप्पा मारणार आहोत. आज ऋषिकेश दादा बेद्रे यांचा आजचा हा दहा वाजताचा हा अ, रात्रीचा वेळ आपण का मागून घेतोय, कारण एवढ्या चिखलामधून चिखल तोडवत ते धारवंटा सारख्या एका छोट्याशा गावात एकदंत सार्वजनिक मंडळ, त्या मंडळाला त्यांनी आरतीचा मान होता त्यांचा. पण आज ते गावं करीत करीत काल खरं तर ते एक आजारी पडले होते. कालच्या आजारी पडल्यामुळं अनेक गावं त्यांच्याकडून राहिली होती. ती गावं करत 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 गेवराईपासून ते धारवंट्याचं हे शेवटचं टोक आहे गेवराई तालुक्यातलं, तर त्या गावात आलेत. दादांना या प्रसंगी मी विचारू शकतो की त्यांची गणेश भक्ती यातून दिसून येते. तर दादा, गणेशाकडे तुम्ही काय प्रार्थना कराल या सर्व प्रसंगानंतर?
गणेशांना एवढी प्रार्थना करीन की संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या या लढ्याला यश तात्काळ मिळावं. कारण की सरकारने अंत पाहू नये त्यांचा, कारण की त्यांचे त्यांची तब्येत त्यांना साथ देत नाहीये. कारण की त्यांना आज खूप त्यांचा त्रास होतोय शरीराला, तरी पण ते परवा दिवशी आपल्यासाठी, तुमच्या आमच्या लेकरा बाळासाठी उपोषणाला बसणार आहेत. त्यांना आपले सर्व मराठा समाजाच्या वतीने विनंती करू, गणरायाला प्रार्थना करू, या या सरकारला, या गेंड्याच्या कातड्या झोपलेल्या सरकारला सद्बुद्धी देऊ आणि मराठ्यांना त्यांनी तात्काळ कुणबीमधून आरक्षण त्यांनी आपलं हैदराबाद गॅजेट लागू करावं, बॉम्बे गॅजेट आणि सातारा गॅजेट तात्काळ लागू करून सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सरसकट मराठ्यांना कुणबीमधून प्रमाणपत्र देण्यात यावे ओबीसी मधून.
अं, दादा, बरोबर आहे. या पार्श्वभूमीवर आता काही सध्या चर्चा चालू आहेत की अं, हैदराबाद गॅजेट लागू करून मराठवाड्यापुरता हा प्रश्न सोडवला जाऊ शकतोय. तर पाटलांना आपण एक बांधव म्हणून अ, जर हे पदरात पडलं तर आपला काही लढा आपण थांबवावा किंवा त्यांनी उपोषण टाळावं ह्या पार्श्वभूमीवर, तर असं काही सांगता येईल का आपल्याला?
नाही, पाटलाचा निर्णय ते पाटील घेतील. आपण आपण त्यांच्यासोबत काळजीपोटी आपण त्यांच्यासोबत पूर्ण मराठा समाजाने त्यांना एकटं पडू न देता त्यांच्या पूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीपणे खंबीरपणे त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही आपल्याला काळाची गरज आहे.
पण एक बांधव म्हणून आपण त्यांना काळजीपोटी,
कारण की असा योद्धा आपल्याला आजपर्यंत भेटला नाही. चार छत्रपती शिवाजी महाराज नंतर ते आज आपल्याला तुमच्या आमच्या लेकरा बाळासाठी आज ते घरी सुद्धा गेले नाही, एक वर्ष झाले, एक वर्ष होऊन गेले.
बरोबर
तो योद्धा आपल्यासाठी तुमच्या आमच्या लेकरा बाळासाठी आज बाहेर आहे. त्या योद्ध्यासाठी सगळ्यांनी हे करायला पाहिजे, त्यांना खंबीर साथ द्यायला पाहिजे.
बरोबर आहे. आणि अशा प्रकारची साथ आपल्याला महाराष्ट्रातून भेटतेच, पण सध्या असं काही विस्थापित झालाय मराठा समाज किंवा मराठ्यामध्ये फूट पडली असं काही चित्र आहे का?
हा, कुठे पडत नाही मराठी.
तुम्ही सातत्याने पाटलांसोबत आहे, तुम्हाला हे सगळं चित्र दिसतंय.
जो हा जोपर्यंत म्हणून दादा आदेश देतील तो जवळ जवळ म्हणून दादाचा आदेश येईल तो सगळा मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि आयुष्यभर राहील. कारण की असा योद्धा, संघर्ष योद्धा कधी आपल्याला भेटणार नाही. कारण की तो योद्धा तुमच्या आमच्या लेकरा बाळासाठी लढलाय, झटलाय. एक वर्ष झालं बघा तर तुम्ही आज घराची बाहेर नाही चढला तो योद्धा.
बरोबर.
त्या योद्ध्याला आपलं पूर्ण बळकटी देणं आपलं काम आहे.
आणि ते या योद्ध्याचं तुम्ही वर्णन केलंय, अगदी तसंच वर्णन आम्ही तुमचं पण ऐकलेलं आहे की तुम्ही ज्या- ज्यावेळेस तुम्हाला तुमच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झाला त्यावेळेस तुम्ही घर सोडून किंवा तुम्हाला अ, या तालुक्यातून किंवा जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश दिलेले, चुकीचे आदेश दिले, या सर्व प्रसंगात तुम्ही तुमचं घर ते सगळं सोडून राहिलात. असे योद्ध्याला अ, साथीदार असतील तर त्या योद्ध्याला बळ येतच असेल.
शंभर टक्के. कारण की आपलं आपलं तर माझं तर कर्तव्य आहे, मी समाजासाठी एक लढ लढणारा कार्यकर्ता, एक चिल्लर कार्यकर्ता आहे, मी मी गरीब छोट्या घरातला कार्यकर्ता आहे. कारण आपल्याला मनोज दादाला पूर्ण बळकटी देण्याचं काम आपण सर्व समाजाने करायला पाहिजे. कारण की मी तर समजा चार महिने बाहेर राहिलो, पण तो योद्धा आज तेरा महिने होत आले, तो योद्धा बाहेर आपल्यासाठी लेकरा बाळात न राहता तुमच्या आमच्या समाजात आज वावरतो, एक तेरा बारा तेरा महिने होऊन गेले.
बरोबर आहे. अं, हे होते ऋषिकेश दादा बेदरे पाटील. यांनी अतिशय सुंदर अशी भूमिका मांडलेली आहे. गणरायांच्या चरणी त्यांनी एकच प्रार्थना केली की ह्या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला सद्बुद्धी येवो आणि त्यांनी मराठ्यांना योग्य ते आरक्षण द्यावं आणि त्यासोबतच मराठ्यांनी पाटलांसोबत किती खंबीरपणे उभं राहायचंय हे पण त्यांनी या बोलण्यातून सांगितलंय. खरं तर हे गणेश भक्त असलेली मंडळी कधी गुन्हेगार ठरवली गेली हे आमचं आम्हालाच कळलं नाही आणि मीडियानेही त्यांना उचलून धरलं. त्यामुळं अशा गणेश भक्त असलेल्या व्यक्तींना आपण समजण्यात कुठंतरी चूक करतोय हे पण मीडियाच्या बांधवांनी लक्षात घेऊन ती बातमी तशी लावावी. कॅमेरामन नारायण शेळकेसह जयराम शेळके, महाराष्ट्र एक्सप्रेस, धारवंटा.